दुधनवाडी येथे गल्लीत घाणीचे साम्राज्य, ग्रामपंचायतचे दुर्लक्ष. जालना जिल्ह्यात असणाऱ्या बदनापूर तालुक्यातील दुधनवाडी गावात गल्लीमध्ये नालीचे पाणी साचून घाणीचे साम्राज्य पसरले आहे. गेल्या पाच वर्षापासून ग्रामस्थांना या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. ग्रामपंचायतकडे वारंवार चकरा मारल्या, पण उपयोग झाला नाही. नालीचे घाण पाणी रस्त्यावर साचल्याने नागरिकांना रोगराईचा सामना करावा लागत असल्याच्या प्रतिक्रिया या भागातील ग्रामस्थांनी संघर्ष NEWS चॅनलशी बोलताना दिल्या. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष NEWS, जालना.
दुधनवाडी या ठिकाणी संघर्ष NEWS चॅनलने भेट दिली असता येथील नागरिकाच्या समस्या जाणून घेत आहेत. या ठिकाणी या जे नागरिक राहतात त्या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरलेलं आहे, म्हणून जाणून घेऊया त्यांच्याकडून. काय सांगाल आपण या रस्त्याबाबत?
मी गणेश तायडे, ग्रामपंचायत दुधनवाडी. आमची गल्ली क्रमांक पाच यामध्ये दुर्लक्ष होत आहे पाच वर्षा अगोदर. तर हे जे तुम्ही बघता, तर याच्यामध्ये आम्हाला रोग राई मुलामुळं याच्यामुळं बिमारी होत आहे. तरी बी ग्रामपंचायत, ग्रामसेवक किंवा आमदार किंवा खासदार कोणीही संपूर्ण दुर्लक्ष करीत आहे. तर माझी एवढीच विनंती आहे या चॅनलमार्फत की त्यांनी येऊन आमच्या समस्या दूर करावा.
केव्हापासून या ठिकाणी साम्राज्य पसरलेलं घाणीचं काय सांगाल?
पाच वर्ष, पाच वर्ष, पाच वर्ष.
पाच पाच वर्षापासून. बरं बरं तुम्ही काय सांगाल?
तेच ना मग आम्हाला गल्लीत शाप लागत नसते, काय लागत नाही, धन नाही लागत ना. पण लगे आहे का काही देवाची काही जत्रा येत नाही, काही नाही, काही काय आरत्या कुठं घ्यायचं ववाळल्या जात नाही आम्हाला. गल्लीला कोणी असे दिंडी गिंडी काही येऊ शकतच नाही या गल्लीला.
सरपंच गिरपंच कोणी?
हा, गण सारे पण सारे झोपलेले. हा, आता काय करसान ते तुमची खुशी तवर.
बरं बरं केव्हा
तेच म्हणा, मागचे पाच गे पुढं काय कर.
आणि मग ते मागल्ले लोक म्हणते की त्यांना काय केलं, पुढचे म्हणते त्यांना काय केलं, एकूण एकाच नावानं जसंच खालीवर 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 बोलून सनी रडणंच चालू आहे.
लोकप्रतिनिधी तुमच्याकडे लोक दुर्लक्ष करतात, जो जो नवीन येतो.
हो, नाही नाही ना, हाव ना, मग तेच ना मग मागल्ले पुढे ते एकूण एकाच बोलत आहे. मग तसं ते म्हणते त्यानं काय केलं, यानं काय केलं ना, आपले डोळे झाकून सनी या गल्लीला वापरणं चालू आहे.
ठीक आहे, दिलेलं काम.
हो.
बटन राहत ना.